राज्यात भाजपा, शिवसेना, महायुती आणि काँग्रेस राष्ट्रवादी मित्र पक्ष तसेच वंचित बहुजन आघाडी अशी तिरंगी लढत होण्याची दाट शक्यता आहे. कारण बहुजन वंचित आघाडी हे आत्मविश्वासाने कामाला लागल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. पाहुयात याविषयीचा हा रिपोर्ट.
केंद्रात आणि राज्यात भाजप शिवसेना सरकार असताना विकासाचा मुद्दा समोर करून निवडणुकीला सामोरे जात आहे, तर काँग्रेस, राष्ट्रवादी आणि मित्रपक्ष आमच्या काळातच खरा विकास झाला, हे सरकार फक्त कागदपत्रे योजना राबवत सर्वसामान्य शेतकऱ्यांचा विकास या मुद्द्यावर राष्ट्रवादी काँग्रेस निवडणुकीला सामोरे जात आहे. पण खरंच विकास झाला का की नाही आणि कोणाच्या काळात झाला हे जनताच ठरवेल. पण यावेळी आणखी एक चित्र समोर येत आहे, ते म्हणजे वंचित बहुजन आघाडी जागोजागी होणाऱ्या कॉर्नर बैठका, सभा आणि त्यातून मिळणारा मोठा प्रतिसाद हे सर्व काही सांगून जात असल्याचं सध्या तरी चित्र पाहायला मिळत आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं अनेक S C, S T, O B C, मुस्लिम व्यक्तींना उमेदवारी देऊन ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी नवीन समीकरण तयार केलंय. सध्याचं वातावरण पाहता अनेक ठिकाणी वंचित बहुजन आघाडी बाजी मारू शकते आणि येणाऱ्या विधानसभेची ही तयारी असू शकते. Bureau chief Nandkumar Panchal, N T V news Marathi, Beed.